हिंदू धर्मामध्ये अनेक उपवासही सांगण्यात आले. महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर चंद्र पाहिल्यानंतरच उपवास सोडण्याचे एक वेगळे महत्व आहे. तर या पाठीमागील धार्मिक कारण काय आहे याविषयीची माहिती ज्योतिषी राजेश जोशी यांच्याकडून जाणून घेऊया.
मी ज्योतिषी राजेश जोशी. आज आपण बघणार आहोत की संकष्टी चतुर्थीला चंद्र पाहिल्यानंतर काही जण उपास सोडतात, हे काही शास्त्रात आहे का? तर संकष्टी चतुर्थीला चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडण्याचे एक वेगळे महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थी हे एक व्रत आहे. ते पुरुष व स्त्रिया या दोघांनीही करायचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी करतात. एक मिठाची संकष्टी चतुर्थी, एक पंचामृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला महानैवेद्य दाखवावा. यासाठी मोदक करण्याची पद्धती आहे. त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा काल आमरण किंवा 21 वर्ष किंवा 1 वर्ष असाही आहे, असे व्रतराज या ग्रंथात सांगितले आहे. आपण पुढील कथा बघितल्यास या दिवशी चंद्रदर्शनाचे काय शास्त्र आहे त्याची आपल्याला उकल होईल. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला बघून चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. त्या रागाच्या भरात गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. गणपतीचा हा शाप ऐकून चंद्र भयभीत झाला व क्षमा करून शाप मागे घ्या अशी विनवणी करू लागला. गणपती ऐकत नाही हे जेव्हा चंद्राच्या लक्षात आले तेव्हा चंद्राने मोठे तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे कोणी तोंड पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर असे कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा हा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे?
तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर सुद्धा स्यमंतकमणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्याने गेला, अशी एक कथा पण आहे. अबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे, सोपे आणि शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. चंद्राने तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतल्याने चंद्रदर्शनाचे महत्त्व आपल्याला कळते.
भाद्रपद शुक्ल चतुर्थीला चंद्रदर्शन झाल्यास खोटे आरोप होतात व नको ते संकट ओढावते, अशी पौराणिक कथा देखील सांगितली जाते. या कथेचा व संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्र बघून उपवास सोडण्याचा एक धार्मिक संबंध देखील आहे, अशी माहिती ज्योतिषी राजेश जोशी यांनी दिली. प्राची केदारी, local18, Pune.